आणि जेडीपी वाढीचा अमृत अतुल सुरी बी आय डीएफ तर्फे गुंतवणुकीतील संधी याविषयी व्याख्यान संपन्न येणारा काळ हा जीडीपी वाढीसाठी महत्त्वाचा ठरेल कारण स्वातंत्र्याच्या पंचाहत्तर वर्षानंतरचे राजकीय स्थैर्य आणि विकसित भारतासाठी सुरू असलेले प्रयत्न महत्त्वाचे आहे यामुळे शेअर बाजारात तेजीची शक्यता राहणार असल्यामुळे गुंतवणूकदारांनी गुंतवणुकीसाठी विचार करावा असे मत मॅरेथॉन ट्रेंड्स ऍडव्हायझरीचे प्रमुख कार्यकारी अधिकारी अब्दुल सुरी यांनी केले संजय भडावत विद्यापीठात बी आय डी एफ तर्फे आयोजित व्याख्यानात ते बोलत होते म्हणाले सत्तेचाळीस पर्यंत निफ्टीचा विचार केल्यास उद्योजक व्यावसायिक गुंतवणूकदार यांना यामध्ये फायदा होण्याची शक्यता आहे भारतातील वाढत्या बाजारपेठेचा विचार केल्यास मेहनतीने आणि विचारपूर्वक गुंतवणूक करणे गरजेचे आहे आर्थिक विकासाचा दर खर्या हा पंधरा किंवा वीस वर्षांनी वाढत असतो खऱ्या अर्थाने गुंतवणुकीसाठी हा काळ अमृत काळ असतो जागतिक बाजारपेठेचा अभ्यास केल्यास अशीच परिस्थिती दिसून येते वाढ वाढ आणि स्टॉक मार्केट यांच्यामध्ये सहसंबंध असतो ज्या देशात तरुणांची संख्या जास्त आहे त्या देशाचा विकास दर वाढताना दिसतो अशा परिस्थितीत सेव्हिंगचे चे से प्रमाण वाढलेले असल्यामुळे गुंतवणूक करणे फायद्याचे असते असे मत त्यांनी मांडले असेही म्हणाले की भारतात परदेशी गुंतवणूकदार जसे गुंतवणूक करत आहेत तशाच पद्धतीने भारतातील गुंतवणूकदारांनी या गुंतवणुकीचा अभ्यास करून विविध क्षेत्रात गुंतवणुकीचे प्रमाण वाढवायला हवे येणारी अठ्ठावीस वर्षे ही भारतीय बाजारपेठेत गुंतवणुकीसाठी चांगली असणार आहेत अमेरिका चीन अशा देशांचा विचार करता भारत हा तरुणांचा देश बनला आहे त्यामुळे उत्पादन सातत्य राहणार असून हा काळ अमृत काळ म्हणून सर्वांसाठी असणार आहे यावेळी अध्यक्ष संजय घोडावत यांनी फोरमद्वारे उद्योग व्यवसाय वाढीसाठी सातत्याने नवीन उपक्रम राबवले जात असल्याचे सांगितले गुंतवणुकीमुळे आपण यशाची एक एक शिखरे पार करत पुढे जातो त्यासाठी गुंतवणूक वाढवणे गरजेचे आहे वाढवताना जपणूक करणे गरजेचे असल्याचेही यावेळी आवर्जून सांगितले कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सोहन तिवडे यांनी केले तर आभार व्यावसायिक राजू मेहता यांनी मानले यावेळी बी आय चे सदस्य उपस्थित होते